तर नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनींनो, विषय असा आहे की आम्ही कलाकाराच्या माध्यमातून प्रचार करत आहोत, पण आम्ही प्रत्येक ठिकाणी जेवलो, खावलो, नाश्ता वगैरे केला, पण अप्रतिम जेवण म्हणजे या गाव या कुप्प्यामध्ये या बाजारामध्ये असं अप्रतिम जेवायला आम्हाला भेटलं की आमच्या घरी पण स्वयंपाक तसा होत नाही.
कुप्पा. आज बाजार होता योगायोग.
पण हे हॉटेल आहे दादाची, प्रत्येक बाजारामध्ये हॉटेलचे व्यवसाय यांचा. काय नाव म्हणले? संतोष गुरसळे दादा, प्रभाकर गुरसळे वडवणीकर यांची प्रत्येक बाजारामध्ये हॉटेल असते आणि त्या हॉटेलच्या माध्यमातून व्यवसाय आहे, पण जेवण म्हणजे एक नंबर. तर दादा, तुम्हाला कसं वाटलं? तुमची प्रतिक्रिया व्यक्त करा.
जेवणाची क्वालिटी खरोखरच एक उत्तम आहे. अख्खा महाराष्ट्रभर फिरतच आहोत आम्ही, काही कामास्तव आम्ही सर्व कलाकार महाराष्ट्रभर दौऱ्यावर असताना खूप बऱ्याच हॉटेल 3 स्टार म्हणा, 2 स्टार, 5 स्टार पण जेवणाचा योग आलेला आहे आणि खरोखरच अतिशय उत्कृष्ट क्वालिटी वाटली आणि खूप समाधान वाटलं साहेब तुमचं जेवण खाऊन.
नाही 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 नाही.
आणि मी म्हणतो ना, मी डेली नॉनव्हेज खाणारा माणूस आहे. पण इथं अशी पद्धत, मांडी घालून बसण्याची पद्धत सर्वांचं आणि इथं एवढं भारी वाटलं मला खरंच. तुमचं कसं मन करू सांगत नाही मी.
तर
महत्वाच्या एक गोष्ट सांगायची.
हो, सांगा की.
तुम्ही गॅसवरच्या ह्याच्या भाकरी खाल्ल्या, चपात्या खाल्ल्या, पण ह्याची चव तुम्हाला कशी वाटली?
तिकडे तिकडे दाखव आपण कॅमेरा.
एक नंबर.
हा.
स्वयंपाक आहे
कारण हे चुलीवरचा
चुलीवरचा आहे.
पुन्हा कॅमेरा इकडे चमकवायचा.
स्वयंपाक आहे आणि भाज्या नंबर 1 क्वालिटीच्या आहेत.
मेन मालक हे
आणि स्वयंपाक करणारा इथं बाई नाही
तिकडे तिकडे फिरवा
त्यांचे
कुणी.
कॅमेरा, तिकडे फिरवा बघा कसा क्वालिटी बाज कार्यक्रम
बंधुराज आहेत ते.
आणि त्या दादांना दाखवा पहिले आपले.
चालू आहे. हा.
स्वयंपाक करणार आहे.
भाकरी, भाकरी, भाकरी दापडा, भाकरी दापडा, भाकरी दापडा एकदा.
आणि काय करा माझी थोडीशी. आणि माझे हे बंधू, माझे भाऊ, मित्र हे सध्याला
पुढे जाणार नाही.
आवडीने येतात, खातात.
भाकरी, राईट राईट राईट, भाकरी हा.
हे बघा सर. हा.
तर खरोखरच आम्ही आलेलो आहोत.
घेतलं ना ते?
एक वेळेस तुम्ही भेट द्या वडवणी तालुक्यात. मला वाटतं दादा प्रत्येक बाजार करत आहेत.
बाजार.
दादा, तुम्ही एकदा तुमचं हे सांगा, परिचय सांगा सगळं सर्व
नाव सांगू का?
हा,
सांगा.
पब्लिकला तुमचं गाव सांगा.
संतोष अर्जुन गुरसाळी, वडवणी.
मग तुमचे अजून कुठे कुठे हॉटेल लागतात बरं?
वडवणी, कुप्पा, पातोड, नातापूर, दिंदोड, राजेगाव.
आणि
तर एवढं सांगायचं ह्याला दादाला, हर्षल दादाला, की त्यांचा व्यवसाय हॉटेलचा आणि प्रत्येक गावामध्ये बाजारामध्ये त्यांचे हॉटेल असते. तर प्रत्येक व्यक्तीनं ह्या हॉटेलला भेट देऊन जेवण करावा ही आमची नम्र विनंती की एक प्रकारचं जेवण त्यांचं आहे.
पण त्याचं एक काम आहे महत्वाचं की ते पैशासाठी करत नसून ते माणसं सुखी आणि समाधानी व्हावं हे त्यांचं फक्त एक लक्ष आहे.
काय? नाही नाही, बस.
वा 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 वा.
त्यामुळे त्यांना खरंच भारी आहे.
शरीरासाठी उत्तम, शरीरासाठी उत्तम आणि निरोगी जेवण.
हा.
बरं सर, माझं म्हणणं आहे की आता सर्व आपले भाऊबंधू बसलेलेच आहेत, यांची प्रतिक्रिया घ्या एक एक मिनिट.
घ्या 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 घ्या, सरापासून घ्या, सरापासून घ्या.
हो.
बरं
हा सर, तुम्ही कुठून आले?
वडवणी.
वडवणीमध्ये. आता तुम्ही जेवण करताय बरोबर?
बघा,
एकदम नंबर एक, उत्तम, आरोग्यासाठी नंबर एक.
कसं वाटतंय?
बरोबर ना?
आणि घरच्यापेक्षा छान.
वा वा वा. हे बघा, सगळेजण जेवण करतायत, खूप छान. सर, काय वाटतंय तुम्हाला?
एक नंबर जेवण, पापड तर फर्स्ट क्लास.
ओके.
आणि खरोखरच अशीच भगवंताचरणी प्रार्थना करतो की दादांचा व्यवसाय अजून खूप मोठा होत राहो, हीच सदैव आपली भगवंताचरणी आपल्या कलाकारांच्या वतीने ही सदैव आपली प्रार्थना असेल. धन्यवाद.
Okay, bye.